नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. राहुल गांधींच्या बाबतीत आता एक world Guinness Book of World Record होण्याच्या मार्गावरती आहे की ते इतकं उलटं पलटी मारतात, यू टर्न, की काल काय बोलले, सकाळी काय बोलले, दुपारी काय बोलले ते त्यांच्या संध्याकाळी लक्षात राहून आणि त्याच्या उलटं बोलावं अशी परिस्थिती. आत्ताची तुम्हाला मी गोष्ट सांगतो. निर्मला सीतारामन यांनी जी एस टीच्या बाबतीमधले बाकीचे सगळे स्लॅब कमी करून पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच फक्त स्लॅब ठेवले. त्याच्यातून एक फार मोठा फायदा असा झाला की जे सगळे जीवनावश्यक गोष्टी होत्या किंवा ज्या खाण्यापिण्याचे सगळे पदार्थ होते त्या सगळ्यांवरती पाच टक्केच्या त्या लिमिटमध्ये आल्याच्या नंतर जे जास्तीचं त्याच्यावरती कराचं ओझं होतं ते कमी झालं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इन्कम टॅक्सचा स्लॅब बारा लाखापर्यंत गेलेला असल्यामुळे म्हणजे तिकडून इन्कम टॅक्सचा जसा फायदा होतो तसा आणि याकडून ज्या काही आपल्या रोजच्या वापरातल्या आवश्यकतेच्या खाण्यापिण्याच्या गोष्टी त्याच्यावरचं ते पाच टक्केच्या लिमिटमध्ये आल्याच्या नंतर आणि कर सगळ्या रचनेमध्ये सोप म्हणजे सोपेपणा, सुटसुटीतपणा सगळा असा की दोनच स्लॅब असल्यामुळे वेगवेगळे स्लॅब होते, त्याच्यामुळे ते सगळा हिशोब ठेवणे आणि ते किचकट जायचं. हा जेव्हा अनुभव आल्याच्या नंतर जी एस टी पर काउन्सिल जी केलेली आहे. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे राहुल गांधी आणि बाकीच्या सगळ्यांचा भंपकपणा कसा आहे तुमच्या लक्षात येऊ शकेल. जी एस टी काउन्सिल म्हणजे इथे पंतप्रधान आणि गृहमंत्री आणि फायनान्स म्हणजे अर्थमंत्री बसलेले तर ते निर्णय घेतात असं नाहीये. संपूर्ण सगळ्याच्या सगळ्या राज्यांचे अर्थमंत्री त्याच्यामध्ये आहेत, केंद्रीय अर्थमंत्री असतात आणि ही जी एस टी काउन्सिल हा निर्णय घेते. जेव्हापासून जी एस टी लागू झालेला आहे तेव्हा जी एस टीचे निर्णय सरकार घेत नाही. जी एस टी काउन्सिलमध्ये ह्याच्यावरती विचार विनिमय होतो, कारण की जेव्हा ह्या जी एस टीचा प्रस्ताव यापूर्वी यू पी एच्या काळामध्ये आलेला होता तेव्हा नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी ह्याला विरोध याच मुद्द्यावरून केला होता की तुम्ही राज्यांना विचारात घेत नाहीत. जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी मुख्यमंत्रीची म्हणजे त्या राज्याची राज्याचा प्रतिनिधी म्हणून जी अडचण येते ती स्पष्टपणे सांगून आपला विरोध नोंदवलेला होता त्या मुद्द्यावरती. त्यांचा काही जी एस टीला विरोध नव्हता, हे जे आता खोटारडा प्रचार करतात ते. पण एवढं करूनही जी एस टी लागू करायची हिंमत यू पी एला झालीच नाही. आज जे काँग्रेसवाले ट्विट करतात म्हणून आम्ही म्हणलं राहुल गांधीचा खोटारडेपणा म्हणा, त्यांनी दोन हजार सोळामध्ये जी एस टी लागू केलं तेव्हाचं त्यांचं ट्विट आहे की अठरा टक्केची कॅप बसवा, म्हणजे ते सगळ्यालाच अठरा टक्के म्हणत होते. एकच कर असावा, त्याच्यातला तोटा असा होता की बाकीच्यांचं ठीक आहे की जे जास्तीचे कर आहेत ते कमी होऊन अठरा वरती येतील, पण जे रोजच्या ह्याच्यातल्या गोष्टी आहेत त्यांच्यावरती अठरा टक्के कर बसत होता ना.
तेव्हाची ह्यांची अजूनही त्यांचं ट्विट उपलब्ध आहे एक्सवरचं त्यांचं, म्हणजे आताचं एक्स, की सगळ्यावरती अठरा टक्केची कॅप बसवा. आणि आता जेव्हा दोन टप्पे केल्याच्या नंतर हे असं म्हणतात की आमची आयडिया होती म्हणून. किती खोटारडेपणा आहे, किती म्हणजे यांची काय बुद्धी आहे ती. तुमचं धोरण बरं, त्याहीपेक्षा जर ही तुमची संकल्पना होती तर तुम्ही लागू का नाही केली? तेव्हा अगदी युपीए मधले सुद्धा बाकीचे घटक पक्ष जीएसटीच्या मुद्द्यावर यांच्या बरोबर नव्हते. प्रणव मुखर्जी जेव्हा वित्तमंत्री होते तेव्हापासून हे सगळं चालू आहे. दोन हजार मला वाटतं चार पाचची पाचचीच गोष्ट आहे, पाच पासून दोन हजार चौदा पर्यंत नऊ वर्ष फुकट गेली. मोदी सरकार आल्याच्या नंतर दोन वर्षामध्ये त्यांनी त्या सगळ्याचं सगळं पूर्ण हे करून जेव्हा प्रत्यक्ष दोन हजार सोळा मध्ये लागू केलं G.S.T, जेव्हा की काँग्रेस काळामध्ये विजय केळकर समितीने ते सगळं टेबलवरती आणून ठेवलं होतं पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या, ज्यांना स्वतःच्या कार्यकाळामध्ये आपल्या युपीए मध्ये सुद्धा एकमत तयार करता नाही आलं. सगळ्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे अर्थमंत्र्यांच्या सरकारच्या काउन्सिल बोलवून त्याच्या बाबतीमध्ये काही पुढं गती त्याला द्यावी हे पण ज्यांना करता नाही आलं, ते सगळे दोन हजार सोळाला एन डी ए सरकारनी जेव्हा प्रत्यक्ष G.S.T आणला, इतके दिवस राबवून दाखवला, रेकॉर्ड कलेक्शन G.S.T चं करून दाखवलं, हे सगळं झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आलेल्या अडचणीचा विचार करून घेऊन अर्थव्यवस्थेची गती पाहून seven point eight percent G D P मागच्या क्वार्टरमध्ये, म्हणजे एप्रिल मे जून हा पहिला क्वार्टर म्हणजे पहिली तिमाही म्हणतात, या पहिल्या तिमाहीमध्ये G.S.T चे जी डी पीचे आकडे सात दशांश आठ आहेत. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक आर्थिकदृष्ट्या अनुकूलता, पोषक वातावरण तयार झाल्याच्या नंतर सर्वसामान्यांना दिलासा मिळावा म्हणून G.S.T च्या स्लॅबमध्ये फरक आणलेला आहे, फरक केलेला आहे आणि सुटसुटीतपणा आणलेला आहे. आणि काँग्रेसवाले काय म्हणतात की हे राहुल गांधीच ज्यांनी सांगितलं होतं नऊ वर्षापूर्वी ते ह्यांना आता सुचलं म्हणून. अरे स्वतः तुम्हाला का नव्हतं सुचलं? तुम्ही स्वतः तुमच्या जाहीरनाम्यामध्ये तीन कृषी कायदे आणून असं सांगितलं होतं काँग्रेसवाल्यांनी, आणि जेव्हा प्रत्यक्ष कृषी कायदे आणले तेव्हा जे रस्त्यावरचं झुंडशाही करून जे आंदोलन झालं होतं आणि बारा महिने दिल्लीचे रस्ते आवळून ठेवले गेलेले होते, बंद केले होते, दिल्लीचे श्वास कोंडलेला होता, त्याला पाठिंबा देणारे हेच काँग्रेसवाले. म्हणून आम्ही म्हणतो की राहुल गांधीच्या नावानं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच होईल की जेव्हा तुम्ही पलटी मारणे म्हणजे एखाद्या गोष्टीच्या बाबतीत तुमचा सातत्यानं तुमचा विरोध आहे तर तुम्ही सरकारी पक्ष असो तेव्हा विरोध करा आणि तुम्ही सत्तेवरती आल्याच्या नंतर ते प्रत्यक्ष अंमलामध्ये आणा, हे आपण समजू शकतो.
तीनशे सत्तरचा मुद्दा एकोणीसशे नव्वद पासून स्पष्टपणे भारतीय जनता पक्षाने लावून धरलेला होता. ते अक्षरशः ते सत्तेवरती येऊन तीनशे सत्तर रद्द करेपर्यंत त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी, कुठल्याच काळामध्ये तीनशे सत्तर रद्द करू नका असं भाजपनी म्हटलेलं नाही, कारण की त्यांनी प्रत्यक्ष स्वतःच्या जाहीरनाम्यात ते लिहिलं होतं. अयोध्या तो झाकी है, काशी मथुरा बाकी है हेही पण लिहिलं होतं. आणि आताही त्यांची धोरणं काशी आणि मथुरा हे दोन्ही ताब्यात घेण्याचीच आहेत. कुठंच लपवलेलं नाहीये, कुठंच छुपा अजेंडा नाहीये. हे जे बोंबा मारतात तसं हिंदू मुस्लिम करायचं, हिंदू मुस्लिम, अरे त्या नावावरतीच ते सत्तेवरती आलेले आहेत. इतकंच नाही, भारतीय जनता पक्षाला भारतीय जनता पक्ष म्हणून ओळखच स्पष्टपणे एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीत झालेली आहे. पंच्याऐंशी खासदार त्यांचे पहिल्यांदा निवडून आलेले होते जास्त संख्येनं. एकोणीसशे ऐंशीची भारतीय जनता पक्ष या नावानं पक्षाची स्थापना आहे. नव्वदला राम मंदिराचा प्रश्न हातामध्ये घेतला होता आडवाणींनी, तेव्हापासून आज तागायत त्या मुद्द्यावरती कुठेही पलटी मारलेली नाहीये भाजपनी. सातत्यानं तो विषय लावून धरलेला आहे. ह्याच्या नेमकं उलट काँग्रेसनी जी धरसोड सातत्यानं करत राहिले. मी तुम्हाला अजून एक हसायची गोष्ट सांगतो. दोन हजार चारला ह्यांची सत्ता आली, ती कशी फ्लूकमध्ये आली होती सांगतो, कसे अंदाज चुकलेले होते. म्हणजे यांना हेही कल्पना नव्हती की भाजपचे घटतील, यांचे काय फार वाढलेले नव्हते पण त्यांचे घटतील म्हणून. पंचमढीला मध्य प्रदेशमध्ये हे दिग्विजय सिंग तेव्हा मुख्यमंत्री होते, काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं, सोनिया गांधींच्या नेतृत्वाखालचीच तेव्हा काँग्रेस होती. तेव्हा काय ठराव केला गेला होता, एकला चलो रे. दोन हजार चारची निवडणूक काँग्रेसने स्वतंत्रपणे लढली होती, युपीए वगैरे काही तयार झालेलं नव्हतं, युपीए नंतर झालं, निकालाच्या नंतर. नंतर डाव्यांनी पाठिंबा दिला की त्यांना भाजपचा राग होता म्हणून. काँग्रेसबद्दल प्रेम तेव्हा होतं की नाही मला माहिती नाही, पण केवळ भाजपचा राग होता म्हणून. इतकं ते ह्यांची धरसोड आहे. मग त्याच्यानंतर जेव्हा कळलं की बाबा भाजपची तर काही सत्ता येत नाही, त्यांना बाकीचे कोणी पाठिंबा द्यायला तयार नाही, डाव्यांनी ह्यांना पाठिंबा दिला म्हणून यांचं भाग्य उजळवलं. नंतर जेव्हा अणुकराराच्या मुद्द्यावरती डाव्यांनी पाठिंबा काढून घेतला, मनमोहन सिंग सरकार हे तेव्हा ठाम राहिलं, बाकीच्यांनी पाठिंबा दिला, निवडणुका तोंडावरती होत्या, आता सरकार बदलून काही होणार नाही, कसं बसं ते सरकार तरलं, ते सोनिया गांधीच्या नियोजनामुळे नाही. आणि नंतर सुद्धा जेव्हा साठ जागांची वाढ झाली, कशामुळे झाली, तर तुम्ही अमेरिकेच्या संदर्भामध्ये अणुकराराच्या मुद्द्यावरती जी ठामठोक भूमिका घेतली होती त्याच्यामुळे, जी डाव्यांच्या विरोधातली होती. म्हणजे लक्षात घ्या, आज जे डावे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, ज्या पद्धतीनं आज Rahul Gandhi आता असं म्हणतात की आम्ही सुचवलं होतं आणि त्या पद्धतीनं ह्यांनी G S T मध्ये बदल केला, तुम्ही काही सुचवलेलं नाहीये. गब्बर सिंग टॅक्स, G S T ला तुम्ही काय म्हणलं होतं, गब्बर सिंग टॅक्स.
आता काय त्याचं उलट करून दाखवलं यांनी, ग्रेट सेव्हिंग टॅक्स, जीएसटीला गब्बर सिंग टॅक्स तुम्ही म्हणत होते, आता मोदी सरकारने great saving tax G S T असं करून दाखवलं. आणि आता तुम्ही बोंब काय मारायला की बिहारच्या निवडणुकीच्या तोंडावरती हे केलेलं आहे. एका बिहारमध्ये निवडणुकी, उरलेल्या सगळ्या भारताचं काय? प्रत्येक वेळी ही अशीच बोंब आहे. कुठलाही निर्णय भारतामध्ये वर्षभर कायमस्वरूपी निवडणुका कुठल्या ना कुठल्या तरी राज्यात चालूच असतात, म्हणून वन नेशन वन इलेक्शन घ्या म्हणलं तर त्याला यांचा विरोध. म्हणजे इतकं विचित्र आहे ना हे. जेव्हा की ह्या जीएसटीच्या बाबतीमध्ये तुमची बोंब होती, तुम्ही सगळं तुमच्याकडच्या समित्यांनी अहवाल दिले होते, सगळं होतं, पण तुम्ही लागू केलं नाही. जेव्हा प्रत्यक्ष मोदी सरकारने लागू केलं तेव्हा तुम्ही जे सांगताय की फक्त अठरा पर्सेंटची कॅप ठेवा जेणेकरून स्वस्त होऊ पाहणारे बाकीच्या गोष्टी सुद्धा महाग होतील एका अर्थाने, म्हणजे महाग जास्तीचे कमी लोकांमध्ये पोहोचतं ते कमी होणं ठीक आहे, पण ते मोजक्या लोकांपुरतं आहे. म्हणजे काँग्रेसला गरिबाचा कळवळा आहे का श्रीमंताचा कळवळा आहे? अदानी अंबानी अदानी अंबानी ह्याच्या नावानं वारंवार दिवसभर बोंब मारत फिरतात हे. आणि मग हे कसं म्हणतात, नऊ वर्षापूर्वीचं त्यांचं ट्विट आहे की अठरा पर्सेंटची कॅप लावा, म्हणजे याचा अर्थ असा की ज्या लक्झरी म्हणतो आपण चैनीच्या वस्तू आहे त्याच्यावरचा जास्तीचा जो कर आहे तो ह्यांना नकोय, पण त्याच्या जोडीनं दुसरीकडून जो पाच टक्केमध्ये सर्वसामान्य लोकांशी संबंधित वस्तूंवरती जो कर लागणार आहे तो पण आपोआपच अठरावर जाणार. मग इतकं मी म्हणलं ना तुम्हाला, म्हणून राहुल गांधीचं हे अक्षरशः काय म्हणता येईल तुम्हाला, ते गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदवावं लागेल की त्यांनी इतक्या पलटी मारलेल्या आहेत, इतकं खोटं बोललेले आहे. गब्बर सिंग टॅक्स म्हणून ज्याला हिणवलं होतं तो ग्रेट सेव्हिंग टॅक्स सिद्ध करण्यामागं सरकार लागलेलं आहे, तशा पद्धतीनं पावलं उचललेली आहेत. आणि हे टीका करणाऱ्या विरोधकांना आता कुठलाच मुद्दा हातामध्ये नसल्यामुळे निरर्थक वादाचे गुद्दे हे लगवत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.